नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपल्या नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर आज खूप दिवसांनी आपला ब्लॉग चालू करतोय. तर ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आम्ही चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजे आज कोकण एक्सप्लोअर करायला चाललो आहे. मी, विनय, स्वानंद, आपले अनुराग, आपले शाळेपासूनचे मित्र सगळे आपण चाललो आहे कोकण एक्सप्लोअर करायला. तर अजून अनुराग का आला नाही. स्वानंदला पहिली घाई होती, स्वानंदनी सर्वात पहिला उठवलं सगळ्यांना आम्हाला, म्हणजे मला उठवलं विनयनी, पण विनय विनयच्या आधी स्वानंद उठलाय. तर त्याला अनुराग का अजून अनुराग का आतापासून आला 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 अनुराग.
अनुराग काय आलेला नाही.
तो बघा तिकडून येतोय
फायनली अनुराग गुरु आलेले आहेत.
अनुराग. गुरु अजून गुरुवांची हे हा गुरु आहे, देऊळ आहे तर गुरुवांचाच आहे. तर चला अनुराग आलाय, आम्ही आता निघतो थोडा इथनं, थोडा भेटत राहू आपण. आपले ब्लॉग असे पार्ट्स बन पार्ट्समध्ये बनवून नाही तर असे ब्लॉगचे हे बनवेन. तर चला इथनं पहिले निघतो.
शूज
आपला शंकराचं मंदिर आहे आपल्या इथला, आणि हे सगळे आपले पंटर्स.
माझ्या
तर चला नंतर भेटतो. झाला आमचा आपल्या इकडचा पेट्रोल पंप. हा बघा आमच्या शेटनी, म्हणजे आपल्या शेटचा पाण्याचा बिझनेस आहे बघा. ते डायरेक्ट तो कुठं रस्त्यात पाणी वाटायला खर्च नाही करता एक वीस रुपये पण डायरेक्ट त्यांनी मोठा जे आहे यांना नाही मोठा रॅकेज आहे, काय बोला रॅकेज काय काय बोलत त्याला,
तरी कोण काढला पहिली
तरी आणला नाही डायरेक्ट आपल्यासाठी.
मला
हे बघा, हे आता हीच सुरुवात आमची,
काय घालून रात्री.
ही सुरुवात आत्तापासून सुरुवात चालली. पुढं कसा व्हायचं काय माहिती. हा हा मेन रायडर आहे, हा गुरुवांचा रायडर आहे,
बसली पाहिजे.
गुरुवांचा रायडर आहे.
कोणाला
कोण नाही आलाय.
काका
तर चला पुढे जाऊन भेटतो. तर इथनं पहिले निघतो आता, नाही तर इथंच राहावं.
अरे लावल कोण
मी निघणार होतो चार वाजता, वाजलेत किती? साडेपाच. हे बघा साडेपाच वाजलेत, तरी का अजून निघण्याचा पत्ता नाही.
नाही लागत नसली तर हाऊ लोकांची आहे ना रे.
चारचा टायमिंग होता पण अजून निघाला.
तो नाही काय काय माहीतच नसत.
चला हळूहळू, थंडी पण आहे गावाला, हळूहळू जाऊ, नंतर भेटू आता डायरेक्ट मसाल्यात जाऊन भेटूया.
हो मामा चला.
तर आपण आता आलोय कशेडी बघतोय तिथं. हा बघा इकडे पुढे कशेडी बघताय आणि इकडे थांबलो थोडा, म्हणजे जरा विनय सेटअप करतोय दादा, गोप्रोचा सेटअप करताय. आणि सोनाने आणि अनुराग ते बघा तिकडे दोघं पुढे थांबलेत. एवढी थंडी आहे, मी शूटच मध्ये नाही गेला की एवढी थंडी आहे आणि मी गाडी चालवत होतो, विनय पाठी बसलेला तिकडे काय की शूट करायला काय भेटलं की एवढी थंडी आहे ना हिसाबाच्या बाहेर. अजून मग थरथर कापतोय, एवढी थंडी आले, बेकार, हिसाबाच्या एकदम बाहेर थंडी आहे.
आता कसं बोलला जरा
आपल्या मुंबईला काहीच थंडी नाही, मुंबईमध्ये काहीच ना थंडी, एक पर्सेंट पण नसतो इकडे गावाला आपल्या थंडी आहे ना तेवढी मुंबईमध्ये. बोलायला आता बोलायला पण ना पूर्ण हात थरथर थरथर कापतोय. आता पहिले कशेडी बघ तिथे एंटर करतो ना, त्याच्यामुळे विनय विनय बोलतोय सेटअप करणं गोप्रोचा, तर सेटअप करताय. तर चला पुढे भेटत राहा. आता जाऊन पहिले कसा काय अजून मी पण बघितलं नाही, मी पण पहिल्यांदाच आलो या साईडला. पहिल्या आधी कधी इकडे ह्या साईडला आलोच नाही. लास्टला महाडपर्यंत आपल्या रायगडच्या राय महाराजांच्या इथे यायचो बस, त्यानंतर कधीच नाही. तर आता पहिल्यांदा चाललो आहे. बोलताना मला हे होतं आहे की थरथर थरथर ना बोलायला पण नाही होतं, एवढी थंडी आहे इकडं. तर चला नंतर तिकडे बाहेर कुठे नाश्ता बिष्टा गेल्यावर तिकडे भेटतो. चला
आता आपण एंटर करतो कचेरी बोगद्यामध्ये. बघा तर आता विनय चालवत आहे. विनय आता गोपराचा सेटअप बिटअप केलाय तर विनय चालवायला बसलाय. पाठी बसला होता, थंडी होता, एंटर केलाय.
तर मित्रांनो हे बघा किती आपल्या कोकणात किती सकाळच्या टायमात धुका असतो. तर आम्ही सकाळी वा आपल्या सकाळचे वाजलेत किती, I think सा नऊ या पावणे नऊच्या दरम्यान
आम्ही प्रवास करतो या या रोडवरून. धुका बघा, समोर तर काही दिसत नाही, एवढा बेकार धुका आहे ना की विचारून सोय नाही. त्या धुक्यामुळे एवढी थंडी एक तर पूर्ण आमचं जॅ जर्किंग बेकिंग जॅकेट विकेट सगळं ओला झाला आहे धुक्याने. तर बघाल धुका तुम्हाला दिसतोय कसा काय आहे धुका. तर चला या धुक्यातनं आमची राईड चालले, कशी काय आहे राईड बघूया पुढं कसा काय होतं आहे. तर चला या इथून धुक्यातून पहिले क्लिअर होऊन हळूहळू निघतोय. तर चला हा सावकाश सावकाश जातोय.
तर आता आपण आलो चिपळूणला. चिपळूणच्या इथं थांबलो जरा. तर आता नाश्त्याला अनुरागला आमच्या भूक लागले बघा. तो कसा महाडपासून आम्हाला सांगतोय नाश्त्याला थांबूया, नाश्त्याला थांबूया. आम्ही पण म्हणजे महाडमध्ये मी पण बोलत होतो की नाश्त्याला मला काहीतरी गरम पाहिजे,
अरे कहना क्या चाहते हो?
चहा वगैरे पाहिजे होती, कारण की लय थंडी लागत होती. स्वानंद आमचा ऐकत नाही, त्याला फक्त एकच पल्ला म्हणजे एकच त्याचा ध्येय आहे, ध्येय आहे की डायरेक्ट संगमेश्वरला जायचा आणि तिकडे जाऊन चहा प्यायची.
ध्येय ध्येय
हो, कॅमेऱ्यावर काहीतरी लागलाय.
लवकर लवकर घेऊन यायचं.
तर चिपळूण थांबलो इथे येऊन थोडासा चहा वगैरे कुठेतरी पितो आणि डायरेक्ट परत जाऊन निघतो पुढं.
ए रुमाल दे ना, रुमाल दे. अरे डायरेक्ट रुमाल घेतला, रुमाला गाडी या
पुढं नाश्ता वगैरे इथंच नाश्ता करतो, नंतर पुढे जाऊन बघूया. आता पुढे जाऊन इथे थांबाय नाही, इथंच तवे बोलतात, इथंच नाश्ता करूया.
ए तू माझा ऐक आता, तू तू काय कधी काय लुटली
तर बघूया आता कसा काय. त्या अनुरागची आणि सोनांची लय भांडणं झालेत त्यांची, म्हणजे श्रीवर्धनपासून आल्यापासून त्यांची भांडणं झालेत नुसतीच एकमेकाजवळ. ते ते बघा, अनुराग तर मोठा लीडर बनलाय. तो अनुराग मोठा बोलतोय मी गाडी चालवणार नाही, हे चालवणार नाही. आपला विनयचा पण ब्लॉग चालू आहे. विनय ते मोठा सेटअप लावला गाव, गोप्रो गोप्रो वगैरे सगळं आहे. स्वानंद आपला पल्ला कुठं काढायचा आता?
अरे
आता डायरेक्ट पहिले रत्नागिरी, नंतर मग सिंधुदुर्ग.
हां असं बोलतो. अनुराग तुझा काय म्हणणं आहे?
काय नाही, जाऊया व्यवस्थित जाऊया. पहिले वालवड नंतर श्रीवर्धन.
हां
ए
चला आता काय,
मग आता डायरेक्ट वालवणला थांबूया काय?
चल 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 चल
आता डायरेक्ट नाश्त्याला थांबू इथं कुठेतरी.
कुठे? हां चांगलं हॉटेल बघून नाश्त्याला थांबूया.
ए चालतं चालतं नाश्त्याला जाऊया, नाश्त्यापर्यंत पुढे बघू.
आणि आपल्या इथंच बघा बाजूला नदी विधी एकदम एक नंबर आहे.
गाडी थांबणार नाही. चल चल चल.
आता जरा सूर्य आलाय, सूर्य वगैरे आला ना त्याच्यामुळे जरा बरं वाटतं.
फालतू करूया ना बाबा.
गरमी गरमी जरा येते. तर हळूहळू जातो ना नाश्त्याच्या दुकानात थांबतो, नाश्त्याच्या दुकानात म्हणजे हॉटेलला थांबतो, नाश्ता वगैरे करतो आणि मग निघतो.
नाश्त्याला ए चांगल्या हॉटेलला थांबा,
चला.
हॉटेल साई निवास आमच्या डोक्यात एकच आहे.
आणि आमच्या सोन्यांचं हॉटेल आहे साई निवास, त्याने आम्हाला बाटल्या आणल्या नाही, डायरेक्ट स्पॉन्सर केलं ना आपल्याला बॉटल, बा- पाण्याच्या बिसलेरी बॉटल असेल तर स्पॉन्सर केला नाही.
साई आश्रम, हॉटेल साई आश्रम, हॉटेल साई आश्रम. तुम्ही साई निवास टाकताना मला विचारलं बघा नाही, साई आश्रम बरोबर आहे.
हां तर चला आमची आई चालू राहणार आहे, तर ब्लॉगमध्ये सोबत राहा. कसा काय होता ब्लॉग आपला समजायलाच पुढं.
हे तरी तुला वाचवलं वाटते.
तर चला चला माझ्या हॉटेलचं नाव काय रे?
लगून यांचं एक आहे.
हॉटेल लगूनला नाश्ता करायला थांबलोय. तर नाश्ता करतो आणि परत इथनं निघायचं आहे.
अरे हे फोटो पाठव ना मला एच डी मध्ये.
तर सोन्याला आमच्या लई खायचं. सोन्या बोलतो आपल्याला अजून पाच तास किती किलोमीटर सोन्याच्या राहिले?
गाडी गेला तो आयडल
अजून दोनशे पस्तीस किलोमीटर.
अजून दोनशे पस्तीस किलोमीटर राहिले. सोनन त्याचा किलोमीटर वाढताय तसा सोनू मोज त्यांना मायनस करताय. तसा सोन्या मोजतोय फक्त एवढ्या किती किलोमीटर झाले किती फक्त मोजतोय तो. आमचा कॅल्क्युलेटर म्हणजे सोनून आहे चालता बोलता. त्याला जाम टेन्शन आहे बोलायला.
अरे तो मी आहे अनुराग सोबत तुझ्या, तुला कसली भीती आहे?
आम्ही आता नाश्ता करायला बसलो इकडं. हे बघा सगळे
तर बघ आता पण दिसतंय.
हा बघ, हा आमचा इथं हॉटेलवर इथेच कामाला ठेवणार इथे त्याला.
आपल्याला कुठं जायचं?
त्याचा ट्रकचा बिझनेस करतो ना तो.
एकशे पासष्ट किलोमीटर आहे. काय वन सिक्स्टी
किती?
आम थंडी विंडी आता मध्ये नाश्ता करतो आराम, नाश्ता विष्टा करून नंतर भेटतो.
फाय कसा आहे? अरे चौतीस किलोमीटर आहे.
नाश्ता विष्टा आल्यावर बघूया काय मागवलं.
मग इथं दाखवलं ना बघ, एक गणपती पोळी ना एक खाली आहे इथं.
मी तर मागवलं मिसळ पाव, ह्यांनी काय मागवलं काय माहिती. तर मी पोहे मा पोहे आलेत माझे, मिसळपाव कॅन्सल. सगळ्यांनी पोहेच मागवले, फक्त अनुरागने एक रस्सा वडा मागवला. तर खातो पितो जरा, नंतर भेटतो खाऊन. लागले भूक, बघूया टेस्ट बघतो, तुम्हाला टेस्ट सांगतो इकडची. ठीकठाक आहे, ठीकठाक आहे, बेस्ट नाही बोलू शकत पण ठीकठाक आहे. चला खातो नंतर. चला चालू निघालो आम्ही आता. मी आणि अनुराग आहे, स्वानंद आणि विनय आहे. ते आता ड्रायव्हर चेंज केलेत. स्वानंद बोलतो मी तिकडे बसतो आणि विनय आणि तो आहे. मी आणि अनुराग, अनुराग गाडी चालवतोय आणि मी पाठी बसतोय. ते स्वानंद आणि विनय पाठी आले, लय पाठी आले ते. आता मी आणि अनुराग पुढे पुढे आलो. तर चला प्रवास चालू झाला आपला. तर हळूहळू हळूहळू तो जातोय. आम्हाला काय पण करू आम्हाला बाराच्या आत तिकडं पोचायचं आहे. बघूया, ट्राय तर करणार, बघूया कसा आमचा प्रवास होतोय. तर चला भेटत राहू पुढं पुढं हळूहळू, कारण की खूप दिवस ब्लॉग चालू केला नाही. आता काय बोलायचा कसा बोलायचा ते सवय सोडून सुटून गेले. तर जरा अटकायला होतं, काय असेल चुकत बिकत असेल जरा सांभाळून घ्या. तर चला.
मी पहिलेच सांगतोय.
तर दुसरा स्टॉप झाला आपला, आत्ता दुसरा स्टॉप झालाय.
अरे धर रे जरा. मी नाही आय हाल तिची, ती पहिले पूस आणि तूच ना आता मळलेली बॅग मी घेणार नाही, तुला समजायला पाहिजे.
दुसरा स्टॉप झाला म्हणजे इथं पन्हाळे गाव आहे. या पन्हाळे गावचा स्टॉप झाला आपला दुसरा दुसरा.
मी घेतो, धर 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 धर.
आणि आत्ता त्यांनी अनुरागनी बॅग पाडली गाडीवरनं. तो काय येते बघा, बाट बॉटल बिटल सगळे उचलतं.
अरे त्याला प्रत्येक गोष्टी समजवायला लागतं. हो
लहान पोरासारखा वागतो ना तो,
ना ना ह्याच्याने पुसू काय?
आता ही पण बाटली हा पूस पूस ती पुसायला आणलंय.
लहान पोरासारखा वागतो नुसता. माझा मांस नशीब नाही पाडलास.
तो पण पाहिलेला काय
हा तो धुवून दे मला आता.
अरे हा बघ एवढा चांगला रस्ता सोडेल, एवढा चांगला, आणि खड्ड्यातच गाडी टाकल.
हा अरे बिचारीची गाडी आपटलीस तू.
अरे गाडी एकदा आपटला मी सोडीन, मला पण मी पण मी गाडी चालवतो, मला पण माहिती आहे. अरे या आयला एवढा चांगला रस्ता दिसतोय, खड्ड्यात तो गाडी टाकतोय.
धर धर आता गाडी पकड.
पाठी हा बघ स्वानंद, फक्त असा हात लावला ना असा. अरे तू कशाला सांगतीस मी गाडी चालवतोय? अरे तू गाडी चालवतीस बाबा मान्य आहे, पण खड्डे दिसतीस काय?
हा असा ट्रकचा ड्रायव्हर, आणि म्हणे मी ट्रकचा ड्रायव्हर, आणि म्हणे मी ट्रकचा ड्रायव्हर.
खड्डे कुठे? मला पाणी नको,
पाणी नको जास्त तुला अरे मुताला थांबवशील.
ट्रकचा ड्रायव्हर म्हणजे स्वतः अनुरागचा स्वतःचा ट्रक आहे, तेव्हाच असे त्या मोठ्या मोठीगिरी मारताय.
तेवढा टाइम नाही.
आणि रस्ता जाम बे खराब आहे मध्येच, म्हणजे पहिलाच संगमेश्वरपर्यंत चांगला रोड होता, संगमेश्वरच्या पुढे एकदम बेकार रोड आहे, साफ रोड, धूळ बीळ जाम उडतंय.
काय झालं?
तर कसा काय अनुराग असा चालवल्यानंतर आपण पोचू.
जाताना आपण या ऐकत जेटीनी कॅन्सल कॅन्सल.
अरे जाताना आपल्याला तिकडून जायला लागेल. अरे पण स्वानंद, अरे रूटच नको म्हणजे तुला सांगतो, जाताना चांगला परत जायची नाही, इकडून कशा परत वर यायचा?
डुगू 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 चालवत आहेत. काय अरे हा बोलतो काय माहिती आहे, इकडून जेटी मारून कुठली तरी जाऊया.
मग तिकडनंच जायला लागल.
तिकडनंच जायला लागेल
जेटीनेच जायला लागेल.
कुठून?
खालून.
अरे खालूनच जायला लागल.
खालून रे आंबेत आंबे आंबेडकर रे अंजारला बिंजारला
आता तो रेड वर होतोस ना अंदरला वगैरे.
हा अंधारला नाही, एवढा खाल्ला नाही घुसाचा, परत
अंधेरला ना.
मग
परत वर घुसाचा आणि इकडनंच जायचा हायवेने. एवढा काय दापोली करत जायचा खालून?
अरे भाई त्या सगळ्या जेट्या करत झाला, पाच जेटे टोटल.
अरे दापोलीला जायचीच गरज नाही आपल्याला.
अरे गणपतीपुळेच्या इथनं कर ना, गणपतीपुळेच्या इथनं एक जेटी आहे
हे बघा यांचा प्लॅनिंग असा हे,
अरे मी काय बोलतोय,
खाली.
आणि हा गुगल मॅप आहे, याच्या डायरेक्ट तोंडावर किती किलोमीटर चाललोय किती.
गणपतीपुळे वगैरे संगमेश्वरच्या पुढे काय बघण्यासारखं आहे तुला?
माझा ऐकतच नाही रे.
नाही
हे लास्ट संगमेश्वरचा विनय, संगमेश्वरला मार्लेश्वर, संगमेश्वरला मार्लेश्वर बघितला की झाला ना, बरोबर आहे ना?
नाही ना. मग मग तिथनं परत वर घुसा संगमेश्वर वरना डायरेक्ट माडला बाहेर पडायचा.
असंच आहे ना. आम्ही पहिल्यांदा फिरतो, काय असेल चुकलं म्हणलं कमेंटमध्ये जाऊन सांगा.
काल ना जायची गरज. हा बघ, दापोलीला गेलो ना तर आपला परत टाइमपास होईल तिकडनं खाली जायला.
तर चला मी काहीतरी डिसाईड करतो, नंतर सांगतो, नंतर भेटतो.
ब्लॉगर इथं ब्लॉग शूट करतोय.
मालवणला आता फायनली आपण मालवणला पोहोचलोय. मालवणला आपण रूम घेतले. तुमचा कुठल्या कोणत्या हॉटेलला थांबलोय मालवणमध्ये तुम्हाला सांगतो. तर रूमचा आपला हा इकडे हॉटेल आहे सगळा पूर्ण, आणि हॉटेलच्या समोर आपल्या इथे मोठा तलाव आहे आणि तिकडे जेवणाची सोय तिकडे आहे.
अरे ब्लॉगर हा ऑफिसचं पण दाखवा आमची.
आणि हे बघा, हे मला ट्रॅकर्स ट्रेक ट्रेकर्स लोक जातात ना, तसं आम्ही इकडे घेऊन आलो सगळा. एक बोजा गेला आमचा, एक बोजा राहिला आहे, हा एक ब्लॉगर घेऊन चालला आहे. तर आमची रूम हा इकडे जवळ पाठी एकदम आपलं सांगतात ना कोकणातला तो अनुभव आहे, अनुभव बोलतात ना ते कोकणातला सुख आहे तो सुख आहे, एक नंबर. ही आमची रूम आहे हा जरा. आणि इकडे पाठी आपल्या इथंच हॉटेलच्या पाठी हॉटेलच्या इथंच हे आहे,
अरे फॉरेन इथे पाक घेऊन आला तर मस्त चान्स झाला असता रे इथं.
नाही लक्षात आला.
नदी आहे.
गरवाला चांगला चान्स होता इथे.
नदी म्हणजे इथं सगळं खाजण आहे, खाजनात किरविरी भेटतील.
हा बघा ब्लॉगर पण आहे, अनुराग भाई पण आले तिथं.
आमचा आनंदचा आणि पहिलाच विचार झाला होता सोनांचा.
ए विनय, मार्केट वावसू कुठे भेटतंय का बघू.
ए
सोनांचा पहिला विचार काय होता, इकडे येऊन पहिले आपण गारवाला जाऊया, मग गावात नाही तर पाक घेऊन येतो.
लवकर आपल्याला किल्ल्यावर जायला लागेल. लवकर आपल्याला किल्ल्यावर जायला लागेल. महत्वाचे इन्स्ट्रक्शन इन्स्ट्रक्शन आपण घेतो.
मग तो पाक विसरलाय.
पण इथं घेऊ,
आता बोलतो की कुठेतरी इथं कुठे जाऊन पाक घेऊन ये बोलतो,
त्यांच्या पाच पर्यंत पाच
विकत घेऊ, विकत घेऊ
विकत घेऊ.
पर्यंत किल्ला असतो. वा वा, काय
सोनन काय आलतस
नक्कीच इथं कुठेतरी विकत घेऊ आपण आणि नंतर इथं फिशिंग करू.
इन्स्ट्रक्शन दिले. तर चला चला चला.
फिशिंग. आणि तुम्हाला रूमची टूर देतो, दोन मिनिटं थांबा जरा, शोभीच काढतो. आपली रूम आहे, सगळं आपला पसारा इथं आहे. एक बेड आहे, एक गादी देणार आहे, एक टी व्ही आपल्या टी व्ही बघायला.
ये नाही तर
हे एक असा आहे,
नाही ते चार ते पाचचा टाइम आहे आपल्याकडे.
हा असा, हे पाटणा,
चला, चार ते पाच टाइम आहे, पटापट रेडी होतो नंतर
हा बघा हा पाटणा, हा सगळा व्ह्यू दिसतो तुम्हाला बोललो ते. एक बोट पण आहे आपल्याला फे इथं जायला, सोलार पॅनल आहे.
माणसं
आणि हा वॉशरूम, वॉशरूमची लाईट लावू दे. हा वॉशरूम आहे. तर चला थोडा फ्रेश बिश होतो आणि नंतर बाहेर गेल्या भेटतो. तर जेवतो होतो थोडा. वरनं आता मी ब्लॉग हा एंड करतोय, म्हणजे का दुसरा पार्ट चालू करणार आहे, कारण की आपल्याला जायचं आहे इथून किल्ल्यावर, तर मग त्याचा पार्ट दुसरा बनवेल. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आमचा पसारा आहे तसा, तुम्हाला मगाशी पसारा दाखवला, तर आपला आहे तसाच आहे. चला हा ब्लॉग इथेच एंड करूया. तर भेटूया दुसरा ब्लॉगमध्ये, म्हणजे ह्याचाच पार्ट दुसरा दोन बनवेल. तर चला भेटूया दुसऱ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Tata bye bye.